सेवानिवृत्त शिक्षकांऐवजी डीएड, बीएड अर्हताधारक तरुण बेरोजगार शिक्षकांची नियुक्ती करा, बिरसा फायटर्सची मागणी. नंदुरबार जिल्हा परिषदमधील प्राथमिक शिक्षकांची पेसा क्षेत्रातील अनुसूचित जमाती प्रवर्गातील रिक्त पदांवर डीएड, बीएड अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना प्राधान्याने नियुक्ती द्या, सेवानिवृत्त शिक्षकांची भरती करू नका, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नंदुरबार यांच्याकडे करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन गटविकास अधिकारी शहादा यांना देण्यात आलंय. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, नाशिक विभागीय कार्याध्यक्ष किशोर ठाकरे, तितरी बिरसा फायटर्स गाव अध्यक्ष रवींद्र पावरा, सर्जन पावरा, गोविंद पावरा आदी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. कक्ष अधिकारी, महाराष्ट्र शासन, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई यांच्या दिनांक 15 जुलै 2024 रोजीच्या पत्रान्वये राज्यातील पेसा क्षेत्रातील अनुसूचित जमाती प्रवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी उपाययोजना म्हणून मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नंदुरबार व पेसा क्षेत्रातील सर्व जिल्हा परिषद संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी यांना भरतीबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत. सदर पत्रात पेसा क्षेत्रातील नियमित भरती होईपर्यंत कंत्राटी पद्धतीनं सेवानिवृत्त शिक्षकांची तात्पुरत्या कालावधीसाठी नियुक्ती देण्यात यावी, असं नमूद करण्यात आलं आहे. सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध न झाल्यास शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 नुसार पेसा क्षेत्रातील शिफारसपत्र 1544 उमेदवारांना माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार शिक्षक सेवक म्हणून नियुक्ती देण्यापुरती तात्पुरत्या कालावधीकरता मानधन तत्वावर कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देण्यात यावी, असंही नमूद करण्यात आलं आहे. जिल्ह्यात डीएड, बीएड अर्हताधारक हजारो शिक्षक भरतीसाठी पात्र असताना शासन 58 वर्षे सेवा केलेला शिक्षक, निवृत्त शिक्षकांना पेसा भरतीत प्राधान्य देऊन बेरोजगार तरुणांशी खेळ खेळत आहे असं वाटत आहे. ज्यांना नोकरीची खरी गरज आहे अशा तरुण उमेदवारांना नोकरीत प्राधान्य न देता ज्यांची नोकरी समाप्ती झाली आहे, जे नोकरीतून निवृत्त झाले आहेत अशा रिटायर्ड शिक्षकांना भरतीत प्राधान्य देणं म्हणजे बेरोजगार शिक्षकांच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखं आहे. सेवानिवृत्त शिक्षकांची सेवानिवृत्ती झाल्यानंतर विद्यार्थ्यांना शिकवण्यास पाहिजे तेवढी शारीरिक व मानसिक क्षमता नसते. याउलट सेवानिवृत्त शिक्षकांपेक्षा डीएड, बीएड अर्हताधारक तरुण शिक्षक हे अधिक उत्साहाने अध्यापनाचं काम करू शकतात. शाळेतील विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून नंदुरबार जिल्हा परिषदमधील प्राथमिक शिक्षकांचे पेसा क्षेत्रातील अनुसूचित जमाती प्रवर्गातील रिक्त पदांवर डीएड, बीएड अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना प्राधान्याने नियुक्ती देण्यात यावी. सेवानिवृत्त शिक्षकांना नियुक्ती देण्यात येऊ नये हीच नम्र विनंती. अन्यथा शासनाच्या या चुकीच्या धोरणाविरोधात बिरसा फायटर्स संघटनेकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल याची नोंद घ्यावी, असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेने शासनास दिला आहे.